Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. जानेवारीच्या शेवटी शेवटी किंवा मग फेब्रुवारीचे दहा ते पंधरा दिवस ह्या दिवसांमध्ये मटार मार्केटला भरपूर प्रमाणामध्ये येतो. शिवाय तो छान असा टपोरा दाण्यांचा तर असतोच आणि बऱ्यापैकी स्वस्त दरात असा मिळतो. आणि म्हणूनच ह्या दिवसांमध्ये मग आपली तयारी सुरू होते ती फ्रोझन मटर करायची. पण बऱ्याचदा असं होतं की फ्रोझन मटार करायला घेतला की त्याला ना बुरशी लागते, अजिबातही जमत नाही आणि मग इतकी मेहनत केलेली ना ती वाया जाते. पण आता यानंतर जाणार नाही, कारण की आज जी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे अगदी त्याच पद्धतीने माझ्याकडे देखील वर्षभर स्टोअर केलेला मटार आहे. मी तुम्हाला दाखवतेच बघा.
इथे ना माझ्याकडे ना मागच्या वर्षीचा फ्रोझन केलेला थोडासा मटार जो आहे शिल्लक असा उरलेला आहे, कारण की मार्केटला आता नवीन मटार निघालेला होता तर तोच वापरण्यात आला आणि हा मागच्या वर्षीचा जो मटार आहे हा ना शिल्लक असा राहिलेला आहे. पण यामध्ये बघू शकता तुम्ही अजिबातही असा आईस असा झालेला नाही, अगदी मोकळे मोकळे सगळे दाणे जे आहेत असे आहेत.
इथे मटारचे जे दाणे आहेत जराही एकमेकांना असे चिकटलेले नाही किंवा बघा यामध्ये जराही बर्फ असा जमलेला नाही आहे.
बरं वापरी
वापरी करता म्हणून मी अगदी छोट्या छोट्या बॅग्समध्ये वगैरे मटार अजिबातही असा स्टोअर करत नाही. डायरेक्ट अशा पद्धतीच्या माझ्याकडे बॅग्स अशा आहेत अवेलेबल, त्यामध्ये स्टोअर करते. लागल्या लागल्या मी याच्यातनं काढत जाते आणि परत मग असाच ठेवत जाते. पण तरीही माझ्याकडला मटार जो आहे अजिबातही खराब असा होत नाही किंवा त्याला बुरशी अशी लागत नाही. बघू शकता छान असाच्या असाच हा मटार वर्षभर असा छान असा राहतो. बरं, आता याला नेमका कसा स्टोअर करायचा ना हे सांगते बघा. बघा, शेंगा ज्या होत्या यातले सगळे दाणे मी ना काढून घेतलेले आहेत. दाणे काढत असताना दाण्याला जर कुठे असा डाग वगैरे असेल आहे खराब अशा होण्यासारखा, तसे दाणे अजिबातही यामध्ये घ्यायचे नाही. किंवा मग ज्या शेंगा अशा काही असतात ज्याला की आतून अशी हलकीशी अशी बुरशी लागत अशी आलेली असेल किंवा आतून थोडासा असा किडा असेल शेंगांमध्ये, त्यातले देखील दाणे अजिबातही वापरायचे नाही.
ज्या शेंगा पूर्णपणे अशा चांगल्या आहेत आणि ज्याचे असे टपोरे टपोरे छान दाणे आहेत अशाच शेंगा आपल्याला इथे वापरायच्या आहेत आणि त्याचे दाणे इथे आपल्याला घ्यायचे आहेत. ही झाली सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप अशी.
आता इथे ना सगळ्या शेंगांमधनं मी जे दाणे आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि इथे बघू शकता एकाही दाण्याला अशी जराशी कीड वगैरे अशी काहीही नाही आणि छान असे टपोरे टपोरे असे दाणे आहेत. पुढे काय करायचं ना बघा, आता ह्या मटारला ना अजिबातही आपल्याला वाफवायचं किंवा उकळायचं असं नाही आहे. सगळे मटारचे असे दाणे काढून झाले की पुढे काय करायचं ना बघा, अशा पद्धतीचे ना काही अशा बॅग्स अशा ना मार्केटला अशा मिळतात, अशा झिपलॉकवाल्या. आता माझ्याकडे काही अशा आहेत, तर यामध्ये मी मटार जसं तुम्हाला दाखवला मागच्या वर्षीचा स्टोअर केलेला, अशा पद्धतीच्या ज्या की थोडेसे अशा अट्रॅक्टिव्ह असतात. पण हां, याचं जे झिपलॉक आहे ते अगदी असं घट्ट अशा पद्धतीचंच असायला पाहिजे.
ह्या प्लास्टिकच्या बॅग्स ज्या आहेत
ना झिपलॉकवाल्या अशाच वापरायच्या आहेत. जे सामानाकरता आपण अशा ज्या प्लास्टिकच्या ज्या पिशव्या वापरतो ना, ज्याच्यामध्ये असं सामान बांधून देतात,
त्यामध्ये वगैरे मटार अजिबातही स्टोअर करायचं नाही. किंवा मग असे एअरटाईट कंटेनर प्लास्टिकचे जर आपल्या घरी असतील आहेत तर अशा पद्धतीचे एअरटाईट कंटेनर देखील तुम्ही मटार स्टोअर करायला म्हणून वापरू शकता. आता ज्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये सामान बांधून मिळतं ना त्यामध्ये मटार जर स्टोअर कराल ना तर तो वर्षभराकरता तुम्ही अजिबातही स्टोअर करू शकत नाही. म्हणूनच याला ना एक तर एअरटाईट कंटेनर किंवा अशा झिपलॉकवाल्या बॅग्स ह्याच इथे आपल्याला ना वापरायचे असतात. म्हणजेच की मटार जे आहेत वर्षभराकरता तुम्ही आरामात असे स्टोअर करू शकता. आता काय करायचं ना बघा, आता आपण जे दाणे काढून घेतलेले होते ना सरळ ते घ्यायचे आणि ह्या डब्यामध्ये भरून घ्यायचे, बस झालं. हां, पण एक काळजी घ्यायला आहे की जो डबा वापरत आहे किंवा ही जी झिपलॉक बॅग वापरत आहे आपण ती अजिबातही आतून ओलसर वगैरे अशी असायला नको. आतून पूर्णपणे कोरडी अशी झिपलॉक बॅग म्हणा किंवा डबा असंच आपल्याला इथे वापरायचं आहे. बघा यामध्ये मटार भरून घेतला की झाकण इथे बंद करायचं आणि बस झालं. अशाच पद्धतीने ह्या झिपलॉक बॅग देखील आता इथे ना मी भरून घेणार आहे. आणि अशी ना काही एक गरज पडत नाही की तुम्हाला छोट्या छोट्या बॅचेसमध्ये अशी काही पाउचेस बनवायचे आहे किंवा काही बा म्हणून असं काही एक होत नाही. मोठ्या डब्यामध्ये भरून ठेवा किंवा अशा मोठ्या झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवा आणि लागली लागली यामधलं असे काढून घ्या, पुन्हा झिपलॉक बंद करा आणि पुन्हा फ्रीजरला असं स्टोअर करायला ठेवा. अजिबातही हा जो मटार आहे खराब होणारच नाही. मग काय बघा आहे ना अतिशय सोपी पद्धत ही मटार स्टोअर करायची म्हणून. ही झिपलॉक बॅग बंद करत असताना खालून असा वरपर्यंत असा हात असा आणायचा आणि त्यानंतर ही झिपलॉक जी आहे पूर्णपणे असं बंद असं करून घ्यायचं, म्हणजे की यामध्ये एअर अजिबातही अशी राहणार नाही. बरं, चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबचं बटन पटकन प्रेस करायला आहे, म्हणजेच की तुम्हाला मस्त मस्त रेसिपीज आणि अशा पद्धतीचे व्हिडिओज हमखास असे बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. बघा तुमच्यासोबत गप्पा करता करता इथे आपला फ्रोझन मटार अगदी सोप्या पद्धतीने असा बनवून झालेला आहे. मग काय सगळे आता पाउचेस घेते आणि हे जे डबे आहेत आपण पॅक केलेले ते घेते आणि फ्रीझरला याला मी आता स्टोअर करून घेते. लक्षात ठेवा हा जो मटार आहे फ्रीजला नाही स्टोअर करायचा आहे, फ्रीझरला आपल्याला स्टोअर करायला असं ठेवायचं आहे. मग काय आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहेत. आणि हां, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच पद्धतीच्या एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.